सावकारी जाचाला कंटाळून व्यावसायिकानं आत्महत्या केली आहे. Beed शहरातली धक्कादायक घटना आहे. सावकाराकडून घेतलेलं अडीच लाख रुपयांचं कर्ज आणि पैसे देऊन सुद्धा सावकाराच्या सातत्यानं धमक्या येत होत्या आणि सावकारासह आता सात जणांवर गुन्हा दाखल झालेला आहे. बीडमधून अत्यंत धक्कादायक बातमी, सावकारी संदर्भातली बातमी आहे. सावकारी जाचाला कंटाळून एका व्यावसायिकानं आत्महत्या केलेली आहे. सावकाराचा सातत्यानं जाच होता, सावकार धमकी देत होता. खरं तर कर्जाची परतफेड केलेली असताना सुद्धा सावकाराचा हा जाच सुरू होता आणि या जाचाला कंटाळून या व्यावसायिकानं आत्महत्या केली आहे. Beed शहरातली धक्कादायक घटना आहे. अडीच लाखांचं कर्ज त्यांनी सावकाराकडून घेतलेलं होतं आणि पैसे देऊन सुद्धा सावकाराच्या धमक्या येत होत्या. त्यामुळे आता सावकारासह सात जणांवर गुन्हा दाखल केला आहे. बीडमधली बातमी आहे. वेळेवर पैसे देणं होत नसेल तर धमकी सुद्धा दिली जात होती आणि अशा या सावकारी जाचाला कंटाळून एका कापड व्यावसायिकानं आपलं जीवन संपवलेलं आहे.
रविवार पेठ Beed यांनी जी आत्महत्या केलेली आहे त्यावरून आम्ही एकूण सात आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल केलेला असून यामध्ये एकूण आम्ही तीन आरोपी ताब्यात घेतलेले आहेत. यामध्ये डॉक्टर लक्ष्मण जाधव हे पेठबीड व इतर पाच यांची नावं सदर फिर्यादमध्ये नमूद असून एकूण आम्ही तीन आरोपी अटक केलेले असून यामध्ये सावकारी अधिनियममध्ये सुद्धा याच्यामध्ये कलम लावण्यात आलेली आहे.
Zee चोवीस तास.